हॅलो एव्हरीवन, तर आज मी बनवत आहे वडापाव. त्याच्यासाठी मी कुकरमध्ये बटाटे घेतले आणि जे शिजायला ठेवले. मग मिक्सरला लसूण, मिरची, अद्रक आणि कोथिंबीर हे मिक्सरला मस्त असं वाटून घेतलं. कढई ठेवली, कढईत जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकला आणि वाटलेलं मिश्रण कढईत टाकून घेतले. मग त्याच्यामध्ये हळद टाकली, मीठ टाकलं आणि शिजलेले बटाटे मॅश करून घेतले आणि त्याच्यामध्ये मी छान असं मिक्स करून घेतलं. मग काय, 3 चम्मच बेसन घेतले आणि त्याच्यामध्ये हळद, मीठ टाकलं, जे मला वडापाव तळायसाठी पाहिजे होतं. मग कढई ठेवली, कढईत तेल टाकलं आणि तेल गरम झाल्यानंतर मी बेसन थोडंसं असंच तळून घेतलं, ज्याच्याकरून मला ते चटणीसाठी हवे होते. मग शिजलेल्या मिश्रणात जे मी गोल गोल असे वडे करून घेतले आणि जे बेसन मी तळून घेतलं होतं थोडंसं, ते चटणीसाठी हवं होतं. त्याच्यामध्ये मी मीठ टाकलं, लाल मिरची पावडर टाकली, लसूण टाकलं आणि छान असं मिक्सरला ग्राइंड करून घेतलं. झाली की नाही वडापावसाठी लाल चटणी तयार. आणि फटाफट मी वडे तळून घेतले आणि आजचा वडापाव असा छान.